श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्राच्या या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदुम आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपण आयुष्य जगतो कशासाठी? सुखासाठी. मग सुखाच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या व्याख्या असतात. कोण नोकरी करतो, कोण व्यवसाय करतो, प्रत्येकाला सुखी व्हायचं असतं. त्याच्या पाठोपाठ मनशांती येते हा विचार नंतरचा झाला. पण असे काही माणसं असतात ज्यांना या नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रसिद्धी याहीपेक्षा वेगळं आयुष्य जगायचं असतं आणि त्यातून समाजाला काहीतरी द्यायचं असतं. अर्थात ही माणसं विरळाच असतात, पण असेच एक व्यक्तिमत्व आज आकाशवाणीच्या आपल्या या केंद्रामध्ये आपल्याला भेटायला आलंय, ते म्हणजे विद्याधर निमकर. चतुरंग या प्रसिद्ध संस्थेचे पूर्णवेळ संस्थापक कार्यकर्ता म्हणून ते आता कार्यरत आहेत. सरांचं जर वय बघितलं तर तुम्ही म्हणाल इतकी वर्ष हे काम करतात आणि संस्थापक आहेत. आज चतुरंग ही संस्था एक्कावन्न वर्षांची आहे, म्हणजे निमकर सर किती वर्ष काम करतात ह्या संस्थेसाठी हे आपण पाहू शकता. पण सरांचा उत्साह खरं तर तरुणांना लाजवेल असा आहे असं म्हटलं पाहिजे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमात आपण सरांना जाणून घेऊया, तर त्यांच्याशी आपण आज गप्पा मारूया. सर, आपल्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते मी.
नमस्कार.
चतुरंगचा पूर्णवेळ कार्यकर्ता. खरं तर पूर्णवेळ कार्यकर्ता ही संकल्पनाच एक वेगळी आहे आणि आपण बँकेची नोकरी सोडून पूर्णवेळ काम करायला सुरुवात केलीत. पहिलाच प्रश्न मला असा विचारायला आवडेल की आपलं आधी बालपण कुठलं, मूळ गाव कुठलं, शिक्षण कुठलं आणि मग बँकेचे कर्मचारी अधिकारी म्हणून तुम्ही कसे रुजू झालात?
मी मूळचा कोकणातला, रत्नागिरी जिल्ह्यातलं गुहागर तालुक्यातलं असोरे म्हणून जे गाव आहे ते माझं जन्मगाव.
हां.
माझं बालपण काही मुंबईत आणि काही कोकणात गेलं. साधारण दुसरीपर्यंतचं तिसरीपर्यंतचं शिक्षण कोकणात झालं, कोकणातल्या शाळेत. चौथीला मी म्युन्सिपाल्टीच्या शाळेत गेलो आणि पाचवीपासून मग मी पुण्यात आमच्या घरातल्या सगळ्या थोरल्या मंडळींनी आमच्या सगळ्यांची रवानगी तिथे केली. आमचं एकत्र कुटुंब आहे, म्हणजे मला सहा काका आणि माझे वडील सगळ्यात मोठे सातवे, तर सात भावांची सगळ्यांची मुलं आम्ही शिकायला पुण्यात असायचो.
हां.
त्यामुळे माझं शिक्षण कोकणात, मुंबईत आणि मग मेजर सगळं पुढचं महाविद्यालयापर्यंत पुण्यात झालं. मी B M C C college म्हणजे बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समधनं मी बी कॉम झालो. आणि त्यानंतर मग पुढे की आता पुढचं शिक्षण करायचं झालं तर मला लॉ करायचं होतं. मी लॉ कॉलेजची ॲडमिशनही घेतली, पण करायचं तर वडिलांवर भार टाकून नको, कारण वडिलांना अदरवाईज घरातले भरपूर भार होतेच त्यांच्या सहा भावंडांच्या संदर्भाने पुढे काम करताना. तर त्यामुळे मग मी कॉलेज करण्यासाठी मुंबईत यावं आणि करावं असं ठरलं आणि म्हणून पुढे मुंबईत आलो. मुंबईत आलो, मग कॉलेज करता करता असं डोक्यात आलं की कुठेतरी आपल्याला चांगली नोकरी मिळाली तर बघूया, म्हणून मग मी नोकरीचाही प्रयत्न, सुदैवाने माझा रिझल्ट बरा लागला होता आणि त्या काळात आजच्यासारखी मारामारी नव्हती.
हं. हं.
तर मी फक्त मार्कशीट नेऊन दाखवली पंजाब नॅशनल बँकेमध्ये एका ग्रस्तांच्या ओळखीने, आणि मला त्या मॅनेजरने सांगितलं त्या टेबलावर जाऊन बस, कामाला सुरुवात कर.
अरे वा, सोप्या पद्धतीने.
इतकी नोकरी सहज उपलब्ध होती.
आणि हां हां.
हे एकाहत्तर सालची गोष्ट आहे.
त्यानंतर मग मी पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर काही काळ रेग्युलर काय परीक्षा आणि सगळं देऊन कॅनरा बँक, मधल्या काळात पुन्हा परीक्षा देऊन स्टेट बँक, आणि मग मी स्टेट बँकेत नोकरीला लागलो होतो. स्टेट बँकेतली नोकरी मी जवळजवळ साडे चोवीस वर्ष केली आणि नंतर एका विशिष्ट टर्निंग पॉईंटवरती मला हा सगळा माझ्या आयुष्यातला बदल घडला. प्राचार्य म we Kaundinya, Madhusudan Vishnu Kaundinya sir, शिक्षणतज्ज्ञ म्हणून भारतभर ते चांगले ख्यातकीर्त होते. तर त्यांनी असं त्यावेळी विचार मांडला होता की तुझ्या संस्थेचं काम इतकं छान करताय तुम्ही, किती वेळ तुमच्याकडे फुल टायमर आहे. त्यांनी शब्द वापरला तो फुल टायमर. तर मी म्हटलं नाही, आमच्याकडे पार्ट टायमर आहे. तर नाही, ते एम्प्लॉई झाले म्हणाले. फुल टाईम म्हणजे चतुरंगासाठी पूर्ण वेळ देणार. मी म्हटलं नाही, तसं कोणी नाही. मग ते म्हणले एकही फुल टायमर नाही तर इतकं काम केलं, इतके उपक्रम आहेत, इतकी अचिव्हमेंट आहे, एक फुल टायमर काढा, दोन फुल टायमर काढा, बघा केवढं काम करा. त्यांच्या बोलण्याची एक भाषा शैली, त्यांचं बोलणं हे अगदी आपल्या आजोबांपेक्षा सुद्धा अजून जवळचं वाटावं अशा पद्धतीचीच त्यांची एकूण धाटणी होती.
हां.
तर त्यांचं ते बोलणं माझ्यासाठी एक वेगळं इन्स्पिरेशन ठरलं. आणि मग मी संस्थेतली मंडळी त्या काळातली सगळी विचार करता करता, अरे अमका मिळेल का, तमका मिळेल का, मग डोक्यात आलं दुसऱ्याला कसं म्हणायचं, आपणच सुरुवात का नको करूया, आणि त्यातून मग आपणच पूर्ण वेळ काम करायला घेऊया.
हां, हां.
फक्त एक अट स्वतःच्याच मनाशी होती की चतुरंगमधनं पैसे न घेता काम करायचं, एम्प्लॉई म्हणून नाही, चतुरंगचा पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून. आणि आवडलं त्याला, माझ्या बायकोनी सपोर्ट केला, घरातल्या सगळ्या भावानी, आईनी, मुलांनीही सपोर्ट केला.
हां. हां, हां.
आणि माझे सगळे कार्यकर्ते मित्र तर म्हणाले की बघा नीट काळजी घेऊन कर, काहीतरी आम्ही आग्रह करतो, थोडं तरी मानधन ठेवूया आपण.
हां.
तर फक्त तिथे जरा थोडी रिजिडिटी <laughs> मनातली पुढे आली, पण ते करता आलं सुदैवाने, कारण घरातल्यांचा सपोर्ट.
हां.
आणि काय नाही, आज मी बँक सोडून मला जवळजवळ एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाली. आज मला एकही क्षण पश्चाताप वाटत नाही की आपण नोकरी सोडली आहे. रादर हे आयुष्य किती सुखाचं गेलं, हे असं आयुष्य मी नोकरीतून मिळवलं असतं का, तर त्याचं उत्तर मला वेगळी प्रेरणा देतं आजही.
हां, खरंय.
एक समाधान वाटतं. आणि हे सगळं समाधान माझ्या एकट्याचं नाही आहे, तर it is contributed by all my colleagues. चतुरंगमधले माझे जे सगळे साथीदार आहेत त्या साथीदारांच्या कॉन्ट्रीब्युशनमधनं मला असं म्हणूया, जो पगार नाण्याच्या नोटांच्या रूपात न मिळता वेगळ्या पद्धतीच्या समाधानाच्या रूपात मला या मंडळींनी दिला आहे.
हां.
त्यामुळे आज मी जे काम करतो ते त्या अर्थाचा पगार घेतो, त्यांच्याकडची ऊर्जा मी घेतो आणि त्यातून मी काम करता येतं. असेच कार्यकर्ते उद्या भविष्यात मिळाले तर चतुरंगचं काम आम्ही अजून ऊर्जेने करू शकू.
हां.
आजही मला आमच्या तरुणांमध्ये ह्यातले ऊर्जेचे स्पार्क दिसतात.
बँक आणि चतुरंग याबरोबर तुम्ही खेळाडू आहात.
हां, माझं जेव्हा शालेय जीवन सगळं पुण्यात गेलं तर आमच्या घरात मुलांनी फक्त अभ्यास करावा आणि बाकीच्या गोष्टीत जाऊ नये याच्याबरोबर विरुद्ध मतं होती किंवा आग्रह होते. अभ्यास तर करावाच, पण कदाचित दोन टक्के कमी मिळाले चालतील, पण बाहेर जाऊन शिवाजी पार्कला अमकं भाषण ऐकायला जा, ते केलंच पाहिजे, ऐकलं पाहिजेस, बरं, आईने समजा मला प्रके अत्रेंचं भाषण, नासी फडकेंचं भाषण ऐकायला पाठवलं तर त्याच्यावर भागायचं नाही.
हं.
दुसऱ्या दिवशी आईला ते कागदावर लिहून दाखवावं लागायचं की काय ऐकलं कालच्या भाषणात. म्हणजे मी भाषणाला गेलो म्हणून तिची तिची किंवा माझी फसवणूक करून चालायचं नाही, तर खरोखरच ते ऐकायला लागायचं.
हां, हां.
तर या गोष्टी करण्यावरती भर.
हां.
तर तसं आम्हाला महाराष्ट्र मंडळात माझं नाव घातलेलं होतं, तिथे व्यायाम संध्याकाळी घेतले जायचे. तर तसंच सन्मित्र संघ नावाचा एक पुण्यातला संघ होता की ज्यांच्याकडे खो खो या विषयाचं शिक्षण दिलं जायचं आणि तो चांगल्या पद्धतीचा एक सन्मित्र संघ खो खो, लंगडी या खेळाचा खेळ, आट्यापाट्या या सगळ्या गोष्टी, तर तो अगदी जवळ होता.
हं.
आमच्या घरात सदाशिवपेठेत शिवाजी मंदिर म्हणून जी जागा आहे तिथे त्याची प्रॅक्टिस केली जायची.
हं.
कुठल्या तरी दोन तीन मित्रांच्या शाळेतल्या ओढीने मी तिथे जायला लागलो आणि मग खो खो आवडला, मग खो खोत जायला लागलो, खो खो शिकलो, खेळायला लागलो. तर खो खोच्या टीममध्ये मी चार फूट दहा इंच अशी काहीतरी एक टर्मिनॉलॉजी होती, त्यातली टीम आणि त्यांच्या महाराष्ट्रात स्पर्धा व्हायच्या, तर त्या टीमचं मी त्या काळात काही काळ कॅप्टनही होतो.
हां. हां.
नंतर मग पुढे खो खोमध्ये राहिलो, पण खो खो मला पुढे कंटिन्यू करता आला नाही. पण मी जेवढा काळ पुण्यात राहिलो म्हणजे माझं कॉलेज संपेपर्यंत, मग त्याच्यानंतर अर्थात तो विषय थांबला.
हां.
पण आज सन्मित्र संघातल्या अनेक लोकांशी किंवा मी नंतर पुण्यात जात होतो ते हयात असेपर्यंत हरिभाऊ साने या सरांशी माझा संपर्क राहिला.
हं.
मी नेहमी गेलो की त्यांना भेटून यायचो, त्यांनाही खूप आवडायचं, काय वेगळं करतोयस वगैरे असं. तर खो खो आणि अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आयुष्यात येत गेला. मला असं वाटतं ह्या गोष्टी माणसाचं आयुष्य समृद्ध करतात.
खरंय. मग या अनेक गोष्टींमध्ये झांज पथक कसं काय आलं?
माझं ज्ञानप्रबोधिनीत सुद्धा, म्हणजे जी आप्पा पेंडसेंची ज्ञानप्रबोधिनी होती, तर सुदैवाने मला आप्पा पेंडसेंच्या हाताखाली दोन वर्ष शिकता आलं. त्या ज्ञानप्रबोधिनीच्या शिक्षणासंदर्भात शाळेत जाऊन परीक्षा घेतली जायची आणि मुलांची निवड करून त्यांना नववीत दहावीत शिकवलं जायचं. शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी मग काही काळ मैदानावरची गोष्टी आणि काही काळ वर्गात बसून शिकवायच्या गोष्टी. तर त्यावेळी ज्ञानप्रबोधिनी जसं शिकवलं जायचं तसं गणपती उत्सवामध्ये हे वेडेवाकडे धांगडधिंग्याने करण्यापेक्षा छान पद्धतीने आपण काही सादर करू करूया का, अशा पद्धतीचे विचार आप्पा मांडत असत.
हं, हं.
आणि मग उत्तम प्रकार काय, तर त्याच्यामध्ये जसे लाठीकाठीचे खेळ, तलवारीचे खेळ असे काही असायचे, तसं त्याच्यामध्ये झांज पथक असायचं.
हां.
तर अतिशय उत्तम पद्धतीचा पदन्यास करत सबंध रस्ताभर झांज आणि ढोल याचा अतिशय उत्तम एक वृंद त्या गणपतीची मिरवणूक काढत न्यायचा. पुणे शहर ते बघायला आसुसून गर्दी करायचं.
बरोबर.
म्हणजे आम्ही असं आम्हाला आठवतंय की आम्ही आप्पा बळवंत चौकात सुरू केलेले झांज पथकाचं त्या गणपतीचं विसर्जन लकडी पुलावर झालं की आम्ही आतल्या चित्रशाळेच्या रस्त्याने परत जायचो आणि तिथे दुसऱ्या ज्या गणपती उत्सवाच्या मंडळावर बोलणं झालं असेल त्यांच्याबरोबर पुन्हा जॉईन व्हायचो.
हं. हां. अरे वाह!
तर असं अर्थात हे सगळं श्रेय ज्ञानप्रबोधिनीचं आणि त्यांच्याबरोबर आप्पा पेंडसे, त्यानंतर यशवंत लेले सर होते त्याच्यामध्ये, रामभाऊ डिंबळे होते, अशोक निरफराके होते.
हां. हां. हां.
तर या सगळ्या मंडळींनी हे असं हे घडवलेलं आहे सगळं.
हां.
आणि अशी मुलं त्या काळाची घडली ती सगळी आज माझ्या वयाची, माझ्या बरोबरीची, माझ्या इतक्याच आनंदात या सगळ्या गोष्टीचं श्रेय त्यांना देण्यासाठीच मान्य करतील, कारण ते त्यांचं श्रेय आहे.
<laughs> सर, आपलं व्यक्तिमत्व अष्टपैलू आहे असं मी म्हणते, कारण नाटकामध्ये सुद्धा आपण अभिनय केला आहे आणि चांगल्या चांगल्या नाटकांमध्ये, तर त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
माझे काका हे बाळ कोल्हटकरांच्या दुर्वांची जोडी या प्रख्यात कंपनीचे बाळ कोल्हटकरांचे भागीदार होते.
हं.
तर त्यानिमित्तानं घरचीच कंपनी असल्यामुळे नाटकांचे प्रयोग बघणं भरपूर व्हायचं. म्हणजे एक एक प्रयोग मी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वेळेला विंगेत बसून बघितलेला आहे. त्यातनं ती नाटकाची आवड निर्माण झाली होती. कुठल्या तरी एका वेळेला लहानपणी देगा देवा नाटकामध्ये एक नट अचानक काहीतरी अडचण आली आणि म्हणून येऊ शकत नाही अशी लक्षात आली गोष्ट, आणि दुसऱ्या दिवशी प्रयोग होता. तर पटकन बाळ कोल्हटकर म्हणजे काकाला म्हणले, अरे तो विद्या सगळी नाटकं बघतो, तिची पाठ असतील, त्याला बोलव आणि हा रोल करायला लाग, त्याच्या वयाचा आहे. माझे काका बँकेत आले, त्यांनी परस्पर जाऊन माझ्या साहेबांना पटवलं काय त्याच्या पद्धतीने, आणि मला अर्ध्या दिवसात घरी येऊन घेऊन गेले. मला म्हणले उद्या या नाटकाचा ह्या प्रयोगातलं ही ही भूमिका तुला करायची आहे. आणि काय नाही, ते आता इतक्या वेळा नाटक बघितलं असल्यामुळे मला पाठच होतं. म्हटलं ओके करूया, ते धाडस होतं खरं तर एका अर्थाने.
हां, हां, हां.
तर मी त्या नाटकात ते काम करायला म्हणून गेलो. छान केल्यानंतर बाळासाहेब म्हणले चांगलं करतोस, आणि मग त्याने मला दुसऱ्या नाटकामध्ये वेगळा एक रोल सांगितला, हा करत होता. आणि असं करत करत मी त्या सगळ्या नाटकांमध्ये त्यांनी मला घेतलं. त्यावेळी आमची सहा नाटकं एकत्र चालू होत, एकाच वेळी चालू होत. लहानपण देगा देवा, वाहतो ही दुर्वांची जोडी, देवदिना घरी धावला, देणाराचे हात हजार, उघडले स्वर्गाचे दार, आणि अगदी नंतर नव्याने आलेलं सत्यम शिवम सुंदरम. तर अशा सगळ्या नाटकांमधनं मी साधारण पंच्याहत्तर ते सत्याऐंशी अशी बारा वर्षात मी जवळजवळ दोन एक हजार नाटकांचे कमर्शियल प्रयोग कंपनीचे म्हणून त्याच्यात काम केलं.
हं, हं.
या सगळ्यात मला खूप मोठा सपोर्ट बँकेने केला नसता तर हे शक्य नसतं.
पण करिअर करावं असं वाटलं नाही?
कदाचित केलं असतं तर इकडे चतुरंग घडलं नसतं.
<laughs> खरंय, बरोबर आहे, तेही आहेच.
तो एक योग असेल आयुष्यातला की असं काहीतरी ते चार मित्र भेटणं, आपण अशी सुरू करूया म्हणणं, मास्तरांसारखा माणूस आयुष्यात येणं, चतुरंगाचा चांगला प्रारंभ होणं, मग त्यातून पुन्हा वेगळ्या गोष्टींची मार्गदर्शन, मग ती दिशा सापडत जाते.
हं.
कदाचित माहिती नाही, विधिलिखितच असतं असं वाटतं.
विधिलिखित म्हणताय तर कलेशी मात्र तुम्ही नेहमीच जोडले गेलात, कारण मग सेन्सॉर बोर्डाचे सदस्य म्हणून सुद्धा तुम्ही काम केलं, तर तो अनुभव कसा होता?
चांगला होता. पण मी अकरावीत असताना घरात न सांगता माझ्या चार मित्रांबरोबर सिनेमा बघायला गेलो परस्पर, आणि घरी उशिरा पोचलो.
हं.
एकत्र कुटुंबातलं असल्यामुळे त्यावेळी माझी काकू तिथे होती पुण्यामध्ये, आणि काकू मला अशी खूप रागावून बोलली. मग ती इतकी बोलली तर त्या वयानुसार जो बालसुलभ राग असतो तो डोक्यात आला आणि मी एक शपथ घेतली, आयुष्यात सिनेमा बघणार नाही. आणि मी दुसऱ्या दिवशी ती शपथ माझ्या एका वहीवर लिहिली आणि माझ्या दोन मित्रांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. तो कागद माझ्याकडे आजही आहे.
<laughs>
तर ती शपथ मी वयाच्या माझ्या वयाचं, म्हणजे त्यावेळी मी सोळा सतरा वर्षाचं असेल, शाळेचं वय अकरावीचं, तेव्हा मी ती शपथ घेतली.
हां, हां. हो.
त्याच्यानंतर मी जवळजवळ अगदी अलीकडच्या काळापर्यंत, म्हणजे तुम्ही आता मोर दॅन फिफ्टी इयर्स असं म्हणा, आज मी पंच्याहत्तर वर्षाचा असेल, तर सिनेमा नाही बघितला मोठ्या थिएटरमध्ये जाऊन.
हं. हां.
पण कलाक्षेत्रात राहिल्यामुळे सिनेमातल्या अगदी तुम्ही सुलोचना दिदींपासून, श्रीराम लागूंपासून, नाना पाटेकरांपासून ते अगदी आजच्या नव्या काळातल्या चिन्मय मांडलेकर किंवा प्रसाद ओक वगैरे या सगळ्या कलाकारांशी संबंध येण्याचा योग माझ्या आयुष्यात भरपूर आला.
हां. हां.
त्यामुळे यातली नाटकातली माणसं सिनेमातली आहेत, साहजिकच त्यांच्याबरोबर वावरल्यामुळे आणि चतुरंगाच्या उपक्रमांमध्ये काम करायची संधी मला मिळाल्यामुळे त्यातलं आपला उत्साह, त्यातलं थोडंसं ज्ञान, या सगळ्या गोष्टी मनामध्ये झिरपल्या आणि मला त्या वापरताही आल्या कार्यक्रमांचा योजना करताना.
हां. हं.
हे बघून मला विचारलं गेलं की चित्रपटाच्या सेन्सॉर बोर्डावर काम करशील का? मी म्हटलं माझं क्वालिफिकेशन ते नाही आहे किंवा मी सिनेमा करणाऱ्यातलं नाही आहे. नाही, पण त्यासाठी आवश्यक जे वैचारिक ज्ञान लागतं ते तुझ्याकडे भरपूर आहे, तू याच्यावर काम करावंस, असं म्हणून मला ते काम करण्यात काम करायला सांगण्यात आलं.
हं.
तर या सगळ्या माध्यमातून ते चालत आलं माझ्याकडे आणि मग मला वाटलं की करूया, हाही एक चांगला अनुभव आहे.
हं.
मी तीन वर्षाची एक टर्म असते ती पुरी केली.
हं.
फक्त वेळ भरपूर जात होता म्हणून पुढच्या टर्मला मी जरा नम्रपणे नकार दिला की आता थांबतो म्हणून. एक वेगळाच अनुभव होता, आनंद घेता आला खूप चांगला.
हां. संस्कार भारती चळवळ कशी पुढे नेलीत?
संस्कार भारतीच्याही कामाची अशी चतुरंगच्या कामाचा दीर्घकाळाचा अनुभव आणि संस्कार भारतीची त्या काळातली मुंबईची स्थापना. तर वसंतराव जोशी म्हणून संघटन मंत्री होते मुंबई भारतीचे आणि योगेंद्रजी हे संबंध अखिल भारतीय संघटन मंत्री होते. तो वसंतराव संघ संबंधामुळे माझ्या घरी आले आणि मला म्हणाले की तू चतुरंगचं काम करतोस तेच आहे इथे, फक्त इथे आपल्याला एक स्वतंत्र संस्कार भारती म्हणून अशी एक विंग उभी करायची आहे. तर त्याच्या प्राथमिक कामामध्ये मग त्यातलं काही काम महाराष्ट्र स्तरावरचं असेल, काही काम मुंबई प्रांताच्या स्तरावरचं असेल, तर त्या जबाबदारी घेऊन तू करावंस. तर मी म्हटलं की म्हणजे नेमकं ते म्हटले काय नाही, तुझा जो अनुभव आहे तो इकडे वापरायचा, तिकडे संपर्कात आलेली माणसं, तिकडेच आपल्याला मिळालेल्या गोष्टींची माहिती, या सगळ्याचा इथे ही संस्था उभी करण्यामध्ये आपल्याला उपयोग करायचा आहे. तर त्या पद्धतीने मला करायला ते आवडतं म्हटल्यानंतर मी करत राहिलो. पण त्यानिमित्ताने मला त्या सगळ्या मुंबई पातळीवर आणि महाराष्ट्र पातळीवर बऱ्याच मोठ्या लोकांबरोबर संपर्क आला. वार्षिक कलासंगम वेगवेगळ्या ठिकाणी व्हायचे, भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, त्यामुळे त्याचाही अनुभव त्या सगळ्या लोकांबरोबर गिव्ह अँड टेक करण्याचा, विचारांचं, कलांच्या बाबतीतल्या विचाराचं आदानप्रदान करण्याचा, ती सगळी राष्ट्रपातळीवरची नेते मंडळी असायची, कलाक्षेत्रातली असायची. तर त्याचा एक अनुभव म्हणून माझ्या गाठीशी खूप चांगला आला. आज संस्कार भारती खूपच पुढे गेले, म्हणजे मलाही त्याचा एक अनुभव की याचा एकेकाळी मी थोडा तरी पार्ट राहू शकलो किंवा तिथलं मला मिळालेलं योगदान मला चतुरंगमध्ये वापरता आलं.
होय. कोकणातील शैक्षणिक चळवळ आणि सांस्कृतिक चळवळ घेऊन चतुरंग गेली एकावन्न वर्ष काम करतंय आणि त्याचे तुम्ही संस्थापक कार्यकर्ते म्हणून काम करताय. तर याची दखल नक्कीच वेगवेगळ्या संस्थांनी घेतली असेल आणि पुरस्कारांची तर यादी मोठी असेल. त्यातले तुम्हाला लक्षात राहणारे किंवा भावलेले असे कुठले पुरस्कार?
ॲक्च्युली हे पुरस्कार हे मला असं वाटतं एक पावती असते आणि चतुरंगचं काम हे माझं एकट्याचं काम नाही, आम्ही सतत ते सगळं टीमनी केलेलं काम आहे.
हो. हं, हं.
त्यामुळे टीमला मिळालेली ती पावती असते. फक्त पावतीवर टीमची नावं सगळ्यांची घालता येत नाहीत, कारण तिथे एकच रेघ असते. ते रेघेवर विद्याधर निमकर हे नाव घातलं गेलं एवढंच त्यातला भाग आहे. पण ते बहुतेक सगळे पुरस्कार हे जरी मी स्वीकारले असले तरी ते आमच्या चतुरंग परिवाराचे पुरस्कार आहेत.
आणि मग त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या दिशा आहेत. ध्यास नावाचा एक पुरस्कार होता, जिंदा दिल नावाचा पुण्यातला अगदी पहिला पुरस्कार मला मिळाला होता.
हं.
त्याच्यानंतर ज्ञानप्रबोधिनीची निगडी शाखा आहे, तिथे मातृमंदिर संस्था आहे, त्यांनी समाजाचं एक प्रकारे शिक्षण करणारं म्हणून समाज शिक्षक नावाचा पुरस्कार होता. अगदी अलीकडे नाट्य परिषदेने एक पुरस्कार त्या संदर्भातला दिला. आत्ताच अलीकडे चाणक्य मंडळाने प्रतिभावंत पुरस्काराची घोषणा केली आणि तो आता कधीतरी उद्या पुढच्या दोन चार महिन्यात होणार असेल.
अरे वा. हां. हां. वा.
पण हे सगळे पुरस्कार हे पुरस्कार म्हणून जरी असले तरी ती एक प्रकारे आम्हाला मिळालेली शाबासकी आहे किंवा पुढचं काम अधिक चांगलं करण्यासाठी मिळालेली प्रेरणा आहे. त्यामुळे या पुरस्कारांकडे मला असं वाटतं की असंच बघणं किंवा असणं हे जास्त तर्कशुद्ध राहू शकेल.
हं.
मला स्वतःला ते आवडलंय, पटलंय आणि त्यामुळे त्या सगळ्याचा सहभाग हा माझ्या टीमचा आहे, ते श्रेय सगळ्या टीमचं आहे.
अरे वा. इतकी वर्ष समाजाच्या वेगवेगळ्या पैलूंशी तुम्ही जोडले गेलेले आहात, त्यामुळे समाजातली स्थित्यंतरं तुमच्या नजरेसमोर आहेत. समाज बदलतोय, वेग वाढलाय, प्रत्येकाच्या आयुष्याचा जगण्याचा वेग वाढलाय, दृष्टिकोन बदललाय आणि येणारी आव्हानं इतकी प्रचंड आहेत की कसं टॅकल करायचं, त्याचा कसा सामना करायचा हा प्रत्येकाच्या समोर प्रश्न आहे.
बरोबर.
आजच्या या मुलाखतीमध्ये जाता जाताना आपण काय सांगाल समाजाला किंवा समाजातल्या घटकांना की कसं राहिलं पाहिजे? कारण साधेपणा हा चतुरंगाचा आणि तुमचा सुद्धा सर एक वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे, इतक्या साधेपणाने तुम्ही राहता. तर ह्या अनुषंगाने मला वाटतं की आपल्या दृष्टिकोनातून आज कसं राहिलं पाहिजे समाजामध्ये जगताना?
समाजाला काही सांगण्या इतका मी मोठा नक्की नाही, मी एक सामान्य साधा कार्यकर्ता आहे, पण त्यातला अनुभव मात्र माझ्या सगळ्या मित्रांच्या साथीने मी भरपूर घेतला आहे. त्याच्यात मला एक गोष्ट खरंच अशी वाटते की आज आमच्याकडे हे जे समाजाप्रती, राष्ट्राप्रती, म्हणजे राष्ट्र वगैरे शब्द खूप मोठे झाले, साधा आपल्या घराप्रती आपण ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात करत असतो त्याच्याप्रती आपण कृतज्ञ असतो का, असा एक पहिला साधा प्रश्न माणसाने तेव्हा विचारायला सुरुवात करावी. म्हणजे आपल्याला आई वडील लहानपणी शिकवतात, आपल्यावर संस्कार करतात. मला जर उद्या शाळेत शाबासकी मिळाली तर ती शाबासकी मला आईने केलेल्या संस्कारामुळे मिळाली, माझ्यावर वडिलांनी दाखवलेल्या धाकामुळे किंवा शिस्तीच्या गोष्टीमुळे मला शाळेतला चांगला विद्यार्थी म्हणून एक बक्षीस मिळालं. तर ते बक्षीस मिळालेला मी मधला माध्यम आहे, पण मूळ त्याचं जे काही मूळ उगमस्थान आहे ते माझे वडील आहेत, ते माझी आई आहे, ते माझे आजोबा आहेत किंवा माझ्या घरातली माणसं आहेत. तिथे आपली कृतज्ञता व्यक्त होणं किंवा व्यक्त केली जाणं किंवा ती भावना मनात स्पष्टपणे असणं ही गरज आहे. आणि आज ही गरज हरवत चालली किंवा लोप पावत चालली. मग ही रुजेल कुठे? तर जिथून ती मागच्या पिढ्यांमध्ये त्यावेळी रुजत होती, म्हणजे मुळातलं ते घर. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब असल्यामुळे घरात पंचवीस तीस सुद्धा माणसं असायची आणि ते सगळे एक एकमेकांचे कोणीतरी नुसतेच भाऊ वगैरे नाहीत, तर आयुष्याचा घटक लागायचा. त्यामुळे एखाद्या पुतण्याला काकूंनी फटकावलं तर त्या मुलाची आई कधी रागवायची नाही, ती म्हणायची आणखीन दोन फटके मार. हा जो भाग होता हा आज समाजात हरवत चाललाय. भले आज फक्त मी, माझी बायको, माझी दोन मुलं आलो, तरी सुद्धा आज त्या मुलांमध्ये आणि आईबापांमध्ये किंवा खुद्द आईबापांमधली स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये आज दऱ्या आहेत. त्या भौतिक सुखाच्या मागे धावण्यापोटी असतील, पण ते चुकतायत का याचा विचार आज आम्हाला सुचत नाही. आज आम्ही पैसे मिळवतो, समाधान मिळवतो का? माझा मुलगा एका चांगल्या पद्धतीने वागला आणि त्याला शाबासकी मिळाली तर आईला मिळणारं समाधान, आणि त्या मुलाला लाख रुपयाचा पगार मिळाला तर मिळणारं समाधान, यातलं कुठलं समाधान आजची आई उजवं मानते, या भूमिकेवर ते ठरतं. हा संस्कार घरातून रुजायला पुन्हा सुरुवात केली गेली पाहिजे. आज आमची नवी पिढी अत्यंत शार्प आहे, अत्यंत हुशार आहे. आधुनिक साधनांची उपलब्धता ही त्यातली भर आहे.
हं.
पण मग ह्याचाच उपयोग आपण त्या मुलाचं चांगल्या पद्धतीनं सक्षमीकरण करणं, उद्याच्या भविष्याला की समाजातला उद्याचा आदर्श नागरिक घडवायचा प्रयत्न व्हायला पाहिजे. त्यासाठी जसं आईवडील योगदान देत असत तसं शाळेतले शिक्षक देत असत. पूर्वीच्या काळातला शिक्षक हा शाळेच्या विद्यार्थ्याचा त्याच्या दहावीच्या इयत्तेचा अभ्यास, आठवीच्या इयत्तेतला अभ्यास, त्याचा सायन्स, त्याचा भूगोल इतक्यापुरता सीमित नव्हता.
हं.
ते मूल घरात कसं वागतं, आईशी जर ते उद्धटपणे वागलं असेल तर शाळेत त्याला अंगठे धरायला लावून ओणवं उभं करून शिस्त लावण्याचा प्रयत्न तो करत असे, याची गरज आहे. आज आम्ही शिक्षकांनी डोळे वटारून बोललो तर पालक पोलिसात तक्रार करतात. हे कुठे जातो आपण या समाजात? या गोष्टी कायद्यात जेव्हा बसवतात ना तेव्हा असं वाटतं की या राज्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टीचे विचार ह्या पद्धतीतले कायदे कानून नियम जे करतात तिथे केले गेले पाहिजे.
खरं. हं.
छडी लागे छमछम विद्याही घमघम ही जर वस्तुस्थिती आणि योग्य असेल, सगळ्याच ठिकाणी ते ॲप्लिकेबल होते असं नाही, कदाचित अपवादात्मक दहा ठिकाण मग तेवढी वजा करा ना, पण नव्वद ठिकाणांना सुद्धा तुम्ही त्यातनं वजा करता म्हणजे उत्तम संस्कारापासून नकळत दूर करता.
हं. हो. होय.
त्यामुळे घरातलं पालकांचं शिस्त लावण्याचं प्रकरण, त्यांना शिकण्याच्या दिशा देण्याचं प्रकरण, या सगळ्यापाशी जर आम्ही मूलतः विचार करायला गेलो तर कदाचित आमच्या पुढच्या पिढ्यांमध्ये अजून चांगल्या गोष्टी, ज्याला आपण होप्स आहेत असं म्हणूया, आशादायक आहेत असं म्हणूया, पण त्या जर आता ज्या गतीने चालू आहेत त्याच गतीने आणि त्याच दिशेने चालू राहिल्या तर म्हटलं ते भविष्याबद्दल चिंता करावी अशा गोष्टी.
हं.
आज मुलं ज्या पद्धतीने विचार करतात, आज मुलांनी जास्त वेळ मोबाईल बघितला तर त्याला बोलायला आई किंवा वडील घाबरतात, ते शिक्षकांना सांगतात तुम्ही बोला.
होय.
हा कुठून कुठे प्रवास आहे आपला असं वाटतं.
होय. खरं. हो.
आणि मग ज्या पद्धतीने एक माझीच पिढी नाही आणि मी पुढची पिढी, बरं ती पिढी घडत नाही असं नाही. आज आमच्याकडे तरुण कार्यकर्ते ह्या विचाराचे आहेत ना, चांगल्या विचाराचे, सकारात्मक दिशा, अशा पद्धतीचे कष्टाचे किंवा टोकदार वाटणारे नियम आज पाळतात ना ते.
हो, हो. हं, हं.
चार साड्यातल्या एका साडीसाठी मला काका बाबा तुम्ही पैसे द्या, मी चतुरंगी साडी घेणार आहे असं म्हणणारी विद्यार्थिनी आजही हयात आहेत, हयात म्हणण्यापेक्षा अस्तित्वात आहेत, म्हणजे अजिबात नाही तसं नाही.
हं. हं.
फक्त हे प्रमाण वाढवायची दिशा कोण करू शकतं तर शाळेतले प्राथमिकचे शिक्षक, माध्यमिकचे शिक्षक. शिंग येण्यापूर्वी म्हणजे कॉलेजमध्ये जाण्यापूर्वीचा जो भाग आहे तिथे जर ह्या गोष्टींचा संस्कार भले तो करिक्युलममधनं व्हावा, सिलेबसमधनं व्हावा किंवा जाणीवपूर्वक शाळेने योजलेल्या योजनांमधनं व्हावा, तिथून तो झाला.
हं.
आज आपली प्रसारमाध्यमं या दिशेने विचार करू शकतात का? तर काही ठिकाणी प्रसारमाध्यमांची सुद्धा वागण्याची दिशा उलटी आहे.
हं, हं.
ज्या दिशेने जायला पाहिजे त्या दिशेने आमची प्रसारमाध्यमं जात नाहीत. आता हे इतके मोठे विचार करणे इतके आम्ही विचारवंत नाही, फक्त ज्या अनुभवातनं गेलो त्या अनुभवातनं वाटतं की हे चुकीचं आहे आणि हे बरोबर आहे.
हां.
हे बरोबर भले जरी जुन्यातलं असलं मग तिथे काही वेळा म्हणूया ना, काही वेळा की जुनं ते सोनं.
हां.
असेलच ते.
अगदीच.
तर अशा विचारांनी या सगळ्या गोष्टीकडे जर आजची पिढी बघायला लागली, उभरती पिढी बघू शकेल कारण ती हुशार आहे, त्यांना जाणीवा चांगल्या प्रगल्भ जाणीवा आहेत.
अगदी.
आज ती जर त्यांच्या भले एका मुलासाठी बघत असतील तरी उद्याचं राष्ट्र घडवणारा, उद्याचा समाज घडवणारा गोष्ट या नव्या पिढीच्या हातनं होऊ शकते. ती तशी घडली तर ती खूप ग्रेट गोष्ट असेल. तसं घडो एवढी शुभेच्छा.
खूपच छान. <laughs> कसं जगलं पाहिजे हे आपल्याला आज निमकर सरांचा जीवन प्रवास जसा त्याने उलगडला त्यावरून आपल्या सगळ्यांना मला वाटतं श्रोते नक्कीच जाणवलं असेल. सर, खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा म्हणेन, कारण एक वेगळा विचार आपण इथे मांडला आहे आमच्या श्रोत्यांसाठी आणि खरंच आमच्या श्रोत्यांपैकी अनेक जण हा वेगळा विचार तुम्ही जसा केला तसा करतील असं आशा आहे मला. आपण इथे वेळ दिला, तिथे आलात, त्याबद्दल धन्यवाद.
चतुरंग माध्यमातून उभे केलेले, अनुभवाला आलेले आणि खरंच जर कोणी विचारलं तर सांगावेसे वाटणारे विचार व्यक्त करायची संधी तुम्ही दिलीत त्याबद्दल मी रत्नागिरी आकाशवाणीचे सर्व अधिकारी आणि तुम्ही स्वतः सगळ्यांच्याबद्दल मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.